नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन सदस्यांनी पिंपळाच्या झाडाच्या खोडाला श्री गणेशाचे दिले रूप. लातूर शहरातील अंबाजोगाई रोडवरील ST workshop शेजारी पिंपळाच्या झाडाच्या खोडावर ग्रीन लातूर वृक्ष सदस्यांनी साकारला गणपती. कुणीही व्यावसायिक शिल्पकार नसताना ऑलराऊंडर ग्रीन लातूर वृक्ष सदस्यांनी पूर्णपणे हाताने साकारले पिंपळाच्या झाडातील गणपती. लाकडाचा भुसा, नारळाच्या कात्या, सिमेंटच्या रिकाम्या पोत्याचा चुरा, मुलतानी माती व थोडं बाइंडिंग मटेरियल या सर्वांच्या मिश्रणाने आदरणीय श्री बाळासाहेब बावणे यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन सदस्यांनी आपली कलाकारी दाखवत सलग 12 तास परिश्रम घेऊन पिंपळाच्या झाडाच्या खोडाला श्री गणेशाचे रूप दिले. पावसाचे दिवस असल्यामुळे वॉटरप्रूफ रंगाचा वापर करण्यात आला. पिंपळाच्या झाडातील गणपती आवर्जून पाहायला या, असे या सदस्यांनी सांगितले.
पिंपळाच्या झाडातील गणपती या माध्यमातून आम्ही लातूर शहरामध्ये झाडं वाढावी, झाडांची संख्या वाढावी, घरोघरी झाडं वाढावी यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण या ठिकाणी देखावे पाहत आहेत. उदाहरणार्थ आपल्याकडे हे प्रभू श्रीराम आहेत आणि त्यांचं जे झाड आवडतं ते माझ्यासाठी लावा, तर साक्षात देव आपल्याला संदेश देतो. आणि त्याच्या पाठीमागे हे विनाश टाळायचा असेल तर झाडं लागावं लागतील, झाडं वाढवावं लागतील, प्रदूषण टाळावं लागेल.